जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बालमटाकळीत छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीचा दुमदुमला नारा. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शुक्रवार दिनांक 6 रोजी शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील ग्रामपंचायत कार्यालयावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास ग्रामस्थांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन व महाआरती करण्यात आली. यावेळी शिवछत्रपती महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या जय जयकाराने सबंध आसमंत दुमदुमून गेला होता. यावेळी लोकनियुक्त सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, माणिकराव शिंदे, भानुदास गलधर, अशोक खिळे, विक्रम बारावकर, विठ्ठल देशमुख, अशोक वाघुंबरे, प्रशांत देशमुख, श्याम राजपुरे, मधुकर पाटेकर, भाऊसाहेब बामतळे, तलाठी बाबासाहेब अंधारे, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश बागडे, पत्रकार इसाक शेख, पत्रकार पांडुरंग निंबाळकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.